ॐ राम कृष्ण हरि.
अक्षर ब्रह्मयोग अध्याय आठ भाग नऊ. स्वामी भक्त हो नमस्कार. अक्षर ब्रह्माचं वर्णन जे भगवंतांनी केलेलं आहे ते आपण गेल्या भागामध्ये पाहिलं. आता या भागामध्ये आपण बघणार आहोत की या अक्षर ब्रह्माच्या प्राप्तीसाठी मनावर संयम कसा ठेवावा आणि त्याचे उपाय काय. या व्यतिरिक्त ओंकाराची साधना हे सुद्धा किंवा ओंकाराची उपासना हा विषयही आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. अक्षर ब्रह्माची प्राप्ती जर करून घ्यायची असेल तर आपण पाहिलं की विषयांच्या ठाई असलेली जी अति ओढ आहे ती मनाची खोड आहे आणि ती स्वाभाविक आहे. मग याला अभ्यासाने आत वळवायला पाहिजे, हृदयाच्या डोहामध्ये बुडवायला पाहिजे असं स्वामींनी सांगितलं. तयासी अभ्यासे वळवोनी आत, बुडे हृदयात ऐसे करी. आता हे सांगितल्यानंतर या प्राप्तीसाठी मनावर संयम ठेवायचा आणि त्यासाठी काय उपाय करायचे हे सांगितलेलं आहे. सर्व नियमांचं, सर्व इंद्रियांचं नियमन करायचं आणि इंद्रियांची द्वारे करोनिया बंद, मनाते निर्बंध घालोनिया, होईल अखंड संयमी जीवन, तरीच हे जाण घडेल गा. ओंकार अक्षर ब्रह्माची प्राप्ती कशी करवावी, कशी घडवावी, तर जर अखंडपणे संयमी जीवन जगलं तर आपल्याला या अक्षर ब्रह्माची प्राप्ती होऊ शकते. मग त्यासाठी इंद्रियांची द्वारे, द्वारे म्हणजे दार, इंद्रियांच्या दाराला निग्रहाचं बंधन लावलं पाहिजे, मनाला निर्बंध लावला पाहिजे, मनाला निग्रह किंवा मनाला संयमाचं बंधन लावलं पाहिजे. इंद्रिय ही बाहेरच्या दिशेने बाहेरच्या विषयांचा उपभोग घेण्यासाठी उत्सुक नेहमीच असणार आहेत, त्यामुळे त्याची त्याला आपल्या इंद्रियांचा स्वभावच तो असल्याकारणाने हा आपल्याला स्वभाव कळला पाहिजे. पण इंद्रियांची ही जी बाहेर उघडणारी दारं आहेत ती बंद करायची आहेत आणि त्याला मनाला आपल्या निर्बंधाचं झाकण किंवा मनाला निर्बंधाचा अडसर, नियमांचा अडसर लावला पाहिजे. त्यासाठी अतिशय सुंदर उदाहरण दिलेलं आहे की एखादा पांगळा मनुष्य, पंगू म्हणजे पांगळा, पांगळा मनुष्य हा एकाच जागेवर बसतो की नाही, त्याला हातपाय, त्याचा पाय हा पांगळा असल्यामुळे त्याला फारसं एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर जाताच येत नाही. तर जसा तो पांगळा मनुष्य एका जागेवर बसतो त्याप्रमाणे मन आपण आतमध्ये म्हणजे आत आपल्या जे मन आहे ते अंतःकरणामध्ये स्थिर स्वस्थ करायचं आहे. म्हणून मग तेथेची राहेल निवांत स्थिरावले चित्त स्वभावता. जसं आपण मनाला आत कोंडलायचं आहे, कोंडले अंतरी, आत स्थिर करायचं आहे, त्याला जे पळत असतं सारखं, जे भिरभिरत असतं सारखं, जे विषयांच्या मागे धावत असतं सारखं, त्या मनाला आपण अंतरी कोंडले तैसे मन असं स्वामी म्हणतात. आणि तिथेच त्याला निवांत राहू द्यायचंय. राहेल निवांत स्थिरावेल चित्त. हे एकदा तुमच्या इंद्रियांना तुम्ही मनाच्या संयमाचं दार लावलं, कवाड लावलं, निर्बंध घातलात आणि तुमच्या मनाला या आत याच्या आत हे कोंडून ठेवलेलं आहे. मग काय करायचं? शांत चित्ते मग ओंकारी संलग्न करावा तो प्राण वायू पार्था. आपल्याला माहिती आहे की प्रणव किंवा ओंकार हे एकाक्षर ब्रह्म आहे. हे सर्व ध्वनींचं मूळ रूप आहे. अत्यंत नैसर्गिक असा हा सहज ध्वनी आहे. आपल्याला माहिती आहे अकार, उकार आणि मकार यांचा संयोग आपल्याला या ओंकारामध्ये दिसतो आणि या ओंकारापासूनच विश्वाचा विस्तार झाला असं आपण मानतो. म्हणून ओंकाराला काय मानलं जातं तर ओंकार हेच परमात्म्याचं, परब्रह्माचं प्रतीक आहे. म्हणून त्याचं ध्यान करावं. आपण याला प्रणव असंही म्हणतो, उद्गिथ असंही म्हणतो. तर हे ओंकार याचं ध्यान करणं, ओंकार हा परब्रह्मवाचक शब्द आहे, ओंकार हा परब्रह्माचं प्रतीक आहे, त्यामुळे ओंकाराचं ध्यान करावं असं आपल्याला सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी प्राणानी ओंकाराचं चिंतन केलं तर आपला प्राण हा प्रणवरूप म्हणजे ओंकार रूप होतो असं म्हणतात. म्हणून ओंकाराशी संलग्न करावा तो प्राण, प्राणानी ओंकाराशी ओंकाराचं चिंतन करावं, त्याच्याशी जोडलं जावं. सुषुम्नेच्या मार्गे मूर्धान्याकाशात आणोनिया तेथ धनंजया. आता आपल्याला माहिती आहे की इडा पिंगला सुषुम्ना या ज्या तीन नाड्या आहेत त्यातली सुषुम्ना ही जी नाडी आहे ती सर्वात महत्त्वाची नाडी आहे. आणि ही जी सुषुम्ना आहे या सुषुम्ना नाडीच्या मार्गामध्ये आपण या मूर्धी या सुषुम्ना नाडीच्या मार्गामध्ये मूर्धनी आकाशापर्यंत हा आपल्याला प्राण आणायचा आहे. याचं हळूहळू या प्रवासाचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. आधी काय आपण केलेलं आहे, सर्वेंद्रियांना आपल्याला जी द्वारं बाहेर उघडतायत ती आत घेतलेली आहेत, मनावर निर्बंध ठेवलेला आहे. त्याच्यानंतर मन आतमध्ये कोंडून ठेवलेलं आहे, स्थिर करून ठेवलंय. मग त्या प्राणाला ओंकाराशी संलग्न केलेलं आहे. आणि आता सुषुम्नेच्या मार्गाने सुषुम्ना नाडी जी आहे ती पाठीच्या कण्यामधनं जाते, खालती मेंदूपर्यंत ती गेलेली आहे. तर त्या सुषुम्ना नाडीच्या मार्गाने मूर्धनी आकाशापर्यंत हा प्राण आणावा आणि या मूर्धनी आकाशामध्ये प्राणवायूचा लय होईल न होईल अशा अर्धवट स्थितीमध्ये धारणेच्या जोरावर हा प्राण आपल्याला तिथेच धरून ठेवायचा आहे. अकार उकार मकार मात्रा होती लीन अर्धबिंबी तोवरी धरावा धारणेच्या बळे शून्या माझी मिळे न मिळे ऐसा. याच्यामध्ये आता धारणा हा शब्द आहे आणि अर्धबिंब हाही शब्द आहे. यातले दोन हे शब्द आपण एकदा बघूयात. अष्टांग योगामध्ये जे आठ प्रकारच्या पायऱ्या सांगितल्या आहेत त्यातलं यम नियम हे आपल्याला माहिती आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आसन, प्राणायाम, प्रत्याहार हेही माहिती आहे. मग त्यातलाच जो पुढचा भाग आहे धारणा, ध्यान आणि समाधी, यातला जो धारणा भाग आहे हा काय आहे तर धारणा म्हणजे एकाच विषयावर मनस्थिर करून ठेवणे. म्हणून इथे सांगितलं आहे धारणेच्या बळे. इथे धारणा हा शब्द वापरलेला आहे. आणि ही धारणा म्हणजे काय तर एकाच विषयावर आपलं मन स्थिर करून ठेवायचं आहे, त्याच ठिकाणी आपलं मन स्थिर करायचं आहे. आणि अर्धबिंब हा जो शब्द वापरला आहे तो अर्धमात्रा यासाठी शब्द वापरला आहे. आपल्याला माहिती आहे की ओंकाराच्या साडेतीन मात्रा आहेत, त्यातली जी वरची चंद्रासारखी चंद्रकोरीसारखी दिसणारी मात्रा आहे तिला आपण अर्धमात्रा किंवा अर्धबिंब असं म्हणतो. म्हणजे काय तर आपल्या दोन भुवयांच्या मध्ये असलेलं आज्ञाचक्र आणि मस्तकी असणारं टाळूच्या ठिकाणी जे सहस्रदल चक्र आहे याच्यामधली ही जी संधी आहे, सीमा आहे, त्याला आपण अर्धबिंब असं म्हणतो. तर हे जे अर्धबिंब आहे त्याला काय करायचं आहे, अकार उकार मकार ह्या तीन मात्रा होती लीन अर्धबिंबी. या आज्ञाचक्र आणि सहस्राधार चक्राच्या मधल्या सीमेवर या तीन मात्रा लीन होतात. आता परत एकदा बघा, मूर्धनी आकाशामध्ये प्राणवायूचा लय होईल न होईल अशा अर्धवट अवस्थेमध्ये धारणेच्या जोरावर, धारणा हा शब्द आपण बघितलाय, हा त्या ठिकाणी धरून ठेवावा, स्थिर करावा. आणि अकार उकार मकार या तीन मात्रा अर्धरूप अशा या ज्या बिंदूमध्ये, अर्धबिंदू आपण पाहिलं ना, अर्धबिंब, इथे त्या लीन जोपर्यंत झालेल्या नाहीत तोपर्यंत काय करावं, तोपर्यंत हा प्राणवायू मूर्ध्नी आकाशामध्ये निश्चल करावा. तवरी धरावा धारणेच्या बळे शून्यामाजी मिळे न मिळे ऐसा, मग तो समीर शून्यी होता स्थिर विराजे ओंकार जैसा बिंबी. आणि मग तोपर्यंत तो प्राणवायू मूर्ध्नी आकाशामध्ये स्थिर करावा. मग या अर्धबिंबामध्ये मात्रात्रयाचं ऐक्य झालं. मात्रात्रय म्हणजे काय, तर अकार, उकार आणि मकार यांचं जेव्हा ऐक्य होईल या अर्धबिंबामध्ये तेव्हा हा ओंकार पूर्ण होतो, शोभून दिसतो. तसा हा प्राण मूर्ध्नी आकाशामध्ये शोभेल, असं विराजेल असं या ठिकाणी म्हटलेलं होत आहे. म्हणून तोपर्यंत तो तिथे धरून ठेवावा. एकंदरीतच ओंकाराची ही जी उपासना आहे ती नेमकी कशी करावी याचं पायऱ्या पायऱ्यांनी केलेलं हे वर्णन आपल्याला या ठिकाणी दिसतं. आणि मग या अशा पद्धतीने ओंकाराचं हे स्मरण आपण केलेलं आहे, ओंकाराचं स्मरण केलेलं आहे, त्याचं धारण केलेलं आहे. आता तो विराजे ओंकार, आता तो ओंकार विराजून दिसतो आहे, शोभून दिसतो आहे. जसा अर्धमात्रा मध्ये तो शोभून दिसलेला आहे, अर्धबिंबामध्ये अर्धमात्रेमध्ये तो शोभून दिसलेला आहे, तसा हा प्राण सुद्धा आता मूर्ध्नी आकाशामध्ये शोभून दिसतो आहे. समीर याचा अर्थ प्राण, मग तो समीर, समीर म्हणजे प्राण, ज्या वेळेला तोही स्थिर होतो जसा ओंकार विराजून दिसतो असं या ठिकाणी सांगितलंय. पण मग आता हे ओम तेथे पूर्ण झाले, तेथे ओंकार स्मरण लीन होता प्राण महाशून्यी. आता बघा, या ओंकार उपासनेचाच हा पुढचा भाग त्यांनी सांगितलेला आहे की या ओंकाराच्या स्मरणाचंही आता संप संपायची अवस्था आलेली आहे आणि त्या ठिकाणी आपला प्राण हा संपतो, महाशून्यामध्ये तो लीन होतो. प्रणवांती मग सहज संपूर्ण उरे महाशून्य एकलेची. महाशून्य याचा अर्थ आपण पाहिलेला आहे की परमात्मा परब्रह्म याला आपण महाशून्य असं नाव दिलेलं आहे, ही संकल्पना आहे. तर या ठिकाणी प्रणवांती मग सहज संपूर्ण उरे महाशून्य एकलेची, या ठिकाणी प्रणव हे ज्याचं नाव आहे म्हणजेच ओंकार, हे एकाक्षर ब्रह्म आहे, तेच मुख्य असं स्वरूप आहे. कुणाचं? परमात्म्याचं. या स्वरूपाचं चिंतन करता करता देह ठेवलेला आहे. काय बरं इथे म्हटलंय बघा, तेची माझे श्रेष्ठ रूप आठवोनी ह्या परी निदानी ठेवी देह. हे रूप ओंकार रूप, हे परब्रह्म रूप, हे एकाक्षर ब्रह्म, हे आठवत आठवत ठे-, देह ठेवलेला आहे. ह्या परी निदानी ठेवी देह. अंतकाली, निदानी याचा अर्थ अंतकाळी, शेवट आला असताना जो देह ठेवतो असा इथे अर्थ आहे. यांनी देह ठेवलेला आहे म्हणून ती तो पावे पार्था स्वभावे निशंक माझ्या ठाई एकरूप होता. अशा पद्धतीने माझ्या स्वरूपाला तो एकरूप होऊन जातो. अशा स्थितीमध्ये जो देहाचा त्याग करतो तो मला एकरूप होऊन जातो. होईल स्मरण कैसे अंतकाळी, ऐशी तुझं आली शंका जरी. पण लगेच अर्जुनाच्या मनामध्ये शंका आली की अरे चा, अंतकाळी शे-, जेव्हा माझा शेवट येईल त्यावेळेला नेमका हा आठवेल कसा मला परब्रह्म परमात्म्याचं रूप, ओंकाराचं, ओंकार हा कसा आठवेल, प्रणवाचं मी स्मरण कसं कळेल करेन. तर त्यावेळेला त्याच्यावर सुद्धा, या शंकेला सुद्धा त्यांनी उत्तर दिलेलं आहे की हे अंतःकाळी स्मरण कसं, कसं काय होणार, कारण मरणाची जेव्हा लक्षणं दिसायला लागतात त्यावेळेला कुठे योग साधना, कुठे इंद्रियांचा निग्रह, कुठे ओंकाराचं स्मरण आठवणारे. समोर एवढा मृत्यू दिसत असताना इथे इंद्रियांचा निग्रह, ओंकाराचं स्मरण, योग साधना हे आठवणारे का हो आपल्याला, असा प्रश्न आपल्या मनामध्ये येऊ शकतो. पण त्याच्यावर उत्तर त्यांनी दिलेलं आहे, माझी जे नेहमी सेवा करतात त्या भक्तांच्या मरणकाळी मी त्यांचा सेवक होतो. नित्य नेमे मज उपासी जो साच, अंती त्याची मीच सेवा करी. त्यामुळे अशा संशयाला तू थारा सुद्धा देऊ नकोस. तरी एक ऐके ऐशा संशया ते वीरा, नको देऊ थारा मना माझी. या ठिकाणी आपल्या या शंकेचं निरसन केलंय आणि नेहमी जीवनभर परमा परब्रह्म परमात्म्याची सेवा करा, तर तो या भक्तांच्या मरणकाली तो परब्रह्म त्यांची सेवा करेल, त्यांचा सेवक होईल, असं ठामपणे या ठिकाणी सांगितलेलं आपल्याला दिसतं.